shreeswamismarth. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या सतरा जुलैला म्हणजेच बुधवारी आषाढी एकादशी आहे. या एकादशीच्या दिवशी जर काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. आता या दिवशी आपल्याला भगवान विष्णूंची पूजा करायची आहे, तसेच माता लक्ष्मीची देखील पूजा करायची आहे. असे मानले जाते की ज्या घरात तुळशीचे रोप असते तिथे देवी लक्ष्मीचा वास नेहमीच असतो. मात्र तुळस आपल्याला नकारात्मक ऊर्जेचेही संकेत देत असते, फक्त ते आपल्याला ओळखायला हवे. तुळशीला हिंदू धर्मात पवित्र आणि पूजनीय मानले जाते. तुळशीशी संबंधित अनेक उपाय ज्योतिषशास्त्रात सांगण्यात आले आहेत. तर आपल्याला असाच तुळशीशी संबंधित एक उपाय करायचा आहे की ज्यामुळे आपल्या घरावरती जी काही संकटे येतात ती दूर होतील व घरामध्ये सुख शांती समृद्धी देखील येईल. घरामध्ये माता लक्ष्मीचा वास होईल. भरपूर वेळा आपण मेहनत घेत असतो, पण मेहनतीचे फळ हे काही आपल्याला मिळत नाही. कितीही केल्यास संकट हे काही संपत नाही आणि आपण मेहनत करूनही जर आपल्याला फळ मिळत नसेल तर आपले देखील मन नाराज होत असते. घरामध्ये पैसा हा प्रत्येकालाच पाहिजे असतो आणि पैसा नसेल तर काहीही सुचत नाही. मग आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू व माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी असे काही उपाय करायचे आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये ज्या काही समस्या चालू असतील, मग मुलांबाबत काही समस्या असतील, मुले सारखे आजारी पडत असतील किंवा त्यांना नोकरी व्यवसाय व्यवस्थितरित्या चालत नसेल, तर जी काही समस्या आहे ती दूर होण्यासाठी आपल्याला तुळशीला एक वस्तू अर्पण करायची आहे. तसेच आपल्याला तुळशीजवळ एक वस्तू ठेवायची आहे की ज्यामुळे या सर्व समस्या नक्कीच दूर होतील. तर कोणता उपाय करावा हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. तुळशीची वनस्पती बहुतेक घरामध्ये आढळते. यासोबतच तुळशीला लक्ष्मीचे रूपही मानले गेले आहे. असे मानले जाते की ज्या घरात तुळशीचे रोप असते तिथे देवी लक्ष्मीचा वास नेहमीच असतो. ही वनस्पती सुख समृद्धी आकर्षित करत असते. तसेच तुम्ही आषाढी एकादशीच्या दिवशी तुळशीचे झाड देखील तुमच्या घरामध्ये लावू शकता. घरात तुळस लावल्याने वास्तुदोष देखील दूर होतो. व्यवसायात नुकसान होत असेल तर घराच्या नैऋत्य दिशेला तुळशीचे भांडे ठेवावे आणि दर शुक्रवारी त्यात कच्चे दूध अर्पण करावे आणि मिठाई अर्पण करावी. याशिवाय विवाहित महिलेला मिठाई दान करावी. व्यवसायात लाभ झालेला तुम्हाला नक्कीच बघायला मिळेल. तुमच्या घरात तुळस असेल आणि तुम्ही त्या तुळशीच्या बाजूला दररोज बसत असाल तर तुम्हाला अस्थमा नावाच्या आजारापासून देखील मुक्ती मिळते. ज्योतिषशास्त्रानुसार जर तुमच्या घरात तुळस लावलेली असेल आणि ती सुकायला लागली असेल तर समजा तुमच्या घरावर कुठलंही संकट येणार आहे. मग या तुळशीची कितीही काळजी घेतली तरी आपत्ती येण्याआधी तुळस ही आपल्याला संकेत देत असते. त्यामुळे तुळस ही पहिल्यांदा सुकते. तर आपल्याला या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करायची आहे. तुम्ही जर भगवान विष्णूंची पूजा केली तर माता लक्ष्मी देखील प्रसन्न होईल आणि जर तुळशी मातेची पूजा केली तर माता लक्ष्मी तिथे असतेच, पण तिच्यासोबत भगवान विष्णू देखील प्रसन्न होत असतात. त्यामुळे आपल्याला तुळशी मातेची देखील पूजा करायची आहे आणि भगवान विष्णूंची देखील पूजा करायची आहे. या दिवशी भगवान विष्णूंना आपण तुळशीचे पान अर्पण करायला विसरायचं नाही. तर आता आपल्याला या दिवशी तुळशी मातेची पूजा करायची आहे. तुळशी शेजारी जो काही परिसर आहे तो परिसर स्वच्छ करायचा आहे.
तुळशीपुढे कोणतीही घाण कचरा नसावा याची काळजी घ्यायची आहे. भरपूर वेळा आपली तुळस ही गॅलरीमध्येच असते, त्यामुळे तिथे केस जाणार नाही किंवा कोणताही कचरा जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तुळशीसमोर आपण स्वस्तिक काढायचं आहे, स्वस्तिक काढायचं आहे. तसेच एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्या दिव्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद ही माता लक्ष्मीला आकर्षित करत असते, गुरुग्रह बळकट करत असते. तसेच भगवान विष्णूंना देखील हळद अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे आपण त्या दिव्यामध्ये हळद टाकायची आहे. तसेच तुळशीला आपण हळदी कुंकू अर्पण करायचे आहे. तुळशी मातेला आपल्याकडून कोणतीही इजा होणार नाही या दिवशी याची काळजी घ्यायची आहे. भगवान विष्णूंना जरी आपल्याला तुळशीपत्र अर्पण करायचं असेल तर तुम्ही खाली पडलेलं तुळशीपत्र घ्या किंवा अगोदरच्या दिवशीच तोडून ठेवा, पण या दिवशी तुळशीला आपल्याकडून कोणतीही इजा होता कामा नये. तर आपल्याला या दिवशी शालिग्राम खरेदी करायचा आहे आणि शालिग्राम घरी आणून आपल्याला तो तुळशीजवळ ठेवायचा आहे. घराची गरिबी दूर करण्यासाठी शास्त्रामध्ये अनेक उपाय सांगितले आहेत. या उपायांचे पालन केल्यावर घरात सुख समृद्धी टिकून राहते. यासाठी एक उपाय म्हणजे तुळशीच्या मुळांजवळ शालिग्राम ठेवून रोज पूजा करावी. शालिग्रामला विष्णुदेवाचे स्वरूप मानले जाते. ज्या घरात तुळशीसोबत शालिग्रामची पूजा केली जाते तिथे दरिद्रता येत नाही. या शालिग्रामला स्वयंभू मानले जाते. यांची प्राणप्रतिष्ठा करण्याची गरज नसते. कोणतीही व्यक्ती हे घरात किंवा मंदिरात स्थापित करून पूजा करू शकते. आपण एखादा शुभ मुहूर्त पाहून शालिग्राम हे घरी आणावे. तर आषाढी एकादशीसारखा शुभ मुहूर्त हा कोणताच नाही, कारण की हा भगवान विष्णूंचा दिवस आहे. तर या दिवशी आपल्याला भगवान विष्णूंचे स्वरूप शालिग्राम घरी आणायचं आहे आणि त्याची पूजा आपल्याला तुळशी मातेपाशी करायची आहे. शालिग्रामची पूजा तुळशीशिवाय पूर्ण होत नाही आणि तुळस अर्पित केल्यावर ते तत्काळ प्रसन्न देखील होतात. शालिग्राम आणि भगवती स्वरूपात तुळशीचा विवाह केल्याने सर्व अभाव, कलह, पाप, दुःख आणि रोग देखील दूर होतात. कन्यादान केल्याने जे पुण्यफळ प्राप्त होते तेच पुण्यफळ तुळस आणि शालिग्रामचा विवाह केल्याने मिळतात. पूजेमध्ये शालिग्रामला स्नान घालून चंदन लावा आणि तुळशी अर्पित करा, नैवेद्य दाखवा. हा उपाय तन, मन आणि धन सर्व अडचणी दूर करू शकतो. मग जर तुमच्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर गंगाजलाने शालिग्रामला आपण स्नान घालायचे आहे. त्यानंतर शालिग्रामची पूजा आपल्याला तुळशीजवळच करायची आहे. तुळशीजवळ शालिग्राम स्थापित करायचा आहे. शालिग्रामला देखील हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, धूप दीप दाखवायचा आहे आणि त्यानंतर भगवान विष्णूंचा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र एकशे आठ वेळा जप करायचा आहे. यामुळे आपल्याला भगवान विष्णूंचा आशीर्वाद हा मिळत असतो. तसेच तुळशी मातेला आपण अकरा प्रदक्षिणा घालायची आहे. प्रदक्षिणा घालताना देखील ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तसेच त्यानंतर तुळशी मातेकडे तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती मागायची आहे. अगदी कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो ती तुम्ही तुळशी मातेकडे या दिवशी मागू शकता. तसेच तुमच्या कुटुंबावरती कोणतीही अडचणी, अडथळे, संकटे येत असतील, विघ्ने येत असतील तर ते देखील तुम्ही तुळशी मातेला सांगायचे आहे. आपण शालिग्राम ठेवल्यामुळे आपल्या घरातील सर्व संकटे, विघ्ने नक्कीच दूर होतील. तसेच आपण आणखीन एक उपाय करायचा आहे, आणखीन एक सेवा करायची आहे, ते म्हणजे आपण या दिवशी कच्चं दूध हे तुळशी मातेला अर्पण करायचं आहे. तर कच्चं दूध घेताना त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि अशा प्रकारचं कच्चं दूध आपल्याला तुळशीजवळ अर्पण करायचं आहे. अगदी तुळशीच्या खोडाजवळच अर्पण केलं पाहिजे असेही काही नाही. तुम्ही अगदी मातीमध्ये जरी तुळशीच्या मातीमध्ये जरी हे अर्पण केलं तरी पण चालेल. आणि हे जेव्हा अर्पण करशाल तेव्हा आपल्याला माता लक्ष्मीला आपली इच्छा मनोकामना तुम्ही परत एकदा सांगायची आहे. या दिवशी एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपण सकाळी देखील तुळशीजवळ दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि संध्याकाळी देखील तुळशीजवळ दिवा हा प्रज्वलित करावा. तसेच ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जास्तीत जास्त वेळा या दिवशी आपण जप करायचा आहे. तसेच भगवान विष्णूंना जेव्हा आपण नैवेद्य अर्पण करणार आहोत त्यामध्ये आपण तुळशीपत्र अर्पण करायला विसरायचं नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.